ठाकरेंच्या युतीत raj thackeray हे मोठे लूजर ठरणार असल्याचं भाकीत खुद्द मुख्यमंत्री devendra fadnavisांनी केलं आहे.
मुख्यमंत्री असं का म्हणालेत आणि ठाकरेंच्या युतीमुळे महायुतीपुढे आव्हान किती आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
raj thackeray सर्वात मोठे लूजर ठरणार, फडणवीसांचा ठाकरेंवर हल्लाबोल. ठाकरेंच्या युतीत फायदा कुणाला?
हे माझं भाकीत आहे की raj thackeray आणि मनसे will be the biggest loser in this alliance.
भाजपला रोखण्यासाठी ठाकरे बंधूंनी महापालिका निवडणुकीत एकत्र येण्याचा निर्णय घेतला. अशातच राज ठाकरेंच्या बदलत्या भूमिकेवर आणि उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीवर बोलताना फडणवीसांनी राज ठाकरेंना लूझर म्हटलंय. इतकंच काय, ठाकरे बंधूंच्या युतीत कुणाचा फायदा होणार आणि कुणाचा तोटा याबद्दलही फडणवीसांनी नवं भाकीत केलंय.
राज ठाकरेंबद्दल एक गोष्ट मी निश्चितपणे म्हणेल, त्यांचे निर्णय ते घेतात. चुकीचे घेत असतील, बरोबर घेत असतील, कन्फ्युज्ड माइंडनी घेत असतील. अनेक वेळा मला ते कन्फ्युज्ड वाटतात. सैद्धांतिकदृष्ट्या मला असं वाटतं की आत्ता त्यांनी जे अलायन्स केलेलं आहे, हे माझं भाकीत आहे की raj thackeray आणि मनसे will be the biggest loser in this alliance.
दुसरीकडे भाजप सत्ता पिपासू असून सत्तेसाठी त्यांची चढाओढ सुरू आहे असं म्हणत मनसे नेते अविनाश अभ्यंकरांनी फडणवीसांच्या टीकेला चांगलंच प्रत्युत्तर दिलंय.
आम्हाला नीट माहिती आहे की who will be the gainer, who will be the loser. ते स्वतः प्रचंड मोठं लूज करतायत, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की राजसाहेब ठाकरे लूज करतायत. राजसाहेब ठाकरे लूज करत नाही आहेत काहीच, लक्षात ठेवा. राजसाहेब ठाकरे जे गेन करतील ना, ते महाराष्ट्रातील मराठी माणसाकरता गेन करतील. मराठी माणसावर जो अन्याय होतोय त्या मराठी माणसाकरता. हे कसं असतं, हा फरक असतो दोन पक्षांमधला. आणि हे जे करतायत, ह्यांची जी ओढाओढी सगळीकडनं चालू आहे, ती माझा पक्ष कसा जिंकेल, आम्ही कसे सत्तेत येऊ, सत्ता पिपासू हा एकच शब्द याला मी म्हणेन.
शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर राज ठाकरेंच्या मनसेनं मराठी माणसाचा मुद्दा आक्रमकपणे मांडला. मग मोदींच्या गुजरात मॉडेलचं समर्थन करणारे raj thackeray 2014 नंतर भाजपचे टीकाकार झाले. त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीत लावरे तो व्हिडिओच्या माध्यमातून मोदी शहांवर त्यांनी सडकून टीकाही केली. मात्र 2020ला पक्षाच्या झेंड्याचा रंग बदलून राज ठाकरेंनी हिंदुत्वाची शाल पांघरत मशिदींवरील भोंग्यांचा मुद्दा लावून धरला. त्यानंतर 2024च्या लोकसभा निवडणुकीत यू टर्न घेत मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला. राज ठाकरेंच्या या बदलत्या भूमिकांचा निवडणुकीत मनसेला फायद्याऐवजी तोटाच अधिक झाल्याचं समोर आलंय. महापालिका निवडणुकीत मराठीच्या मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेत. त्यामुळे महापालिका निवडणुकीत लुझर या टीकेला raj thackeray संख्याबळानं उत्तर देणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.